शरद लाड यांचा वाढदिवस सामाजिक उपक्रमांनी उत्साहात संपन्न. क्रांती कारखाना कार्यस्थळावर शुभेच्छांचा वर्षाव. क्रांती अग्रणी डॉक्टर GD बापू लाड सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष शरद लाड यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमांनी अत्यंत उत्साहात साजरा करण्यात आला. निमित्त वाढदिवसाचे फेडूया ऋण समाजाचे या विचारांनी आपली वाटचाल ठेवणाऱ्या नेतृत्वाचा वाढदिवस सुद्धा त्याच पद्धतीनं साजरा व्हायला हवा, अशी भूमिका कार्यकर्त्यांच्या वतीनं घेण्यात आली. 2023 साली देखील शरद लाड यांच्या वाढदिवसानिमित्त पलूस व कडेगाव तालुक्यातील कार्यकर्त्यांनी गरजू तसेच होतकरू शालेय विद्यार्थ्यांना 1700 सायकलींचं वाटप केलं होतं. यंदाच्या वर्षी वाढदिवसाच्या पार्श्वभूमीवर भव्य कुस्ती मैदान, बैलगाडा शर्यत, सर्वसामान्य गरजू रुग्णांसाठी मेडिकल बँकेची स्थापना, रक्तदान शिबिर, महिलांसाठी थायरॉइड तपासणी व उपचार शिबिर, ग्रामीण रुग्णालय तसेच प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये गिझरचे वाटप, स्मशानभूमीत बैठक व्यवस्था, गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान, जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना संगणक, इतर शालेय साहित्य व खाऊ वाटप, भव्य रांगोळी आणि वक्तृत्व स्पर्धा अशा विविध सामाजिक उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. सामाजिक, राजकीय, कला, क्रीडा व क्षेत्रातील अनेक मान्यवरांनी शरद लाड यांना शुभेच्छा देण्यासाठी शनिवारी कारखाना कार्यस्थळी हजेरी लावल्याचं दिसून आलंय. यामध्ये माजी आमदार सदाशिवराव पाटील, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जिल्हा अध्यक्ष देवराज पाटील, कार्याध्यक्ष बाबासाहेब मुळीक, सरचिटणीस बाळासाहेब पाटील, माजी नगराध्यक्ष चिमण डांगे, सत्यविजय बँकेचे अध्यक्ष बाळासाहेब पवार, माजी जिल्हा परिषद सदस्य सुरेंद्र वाळवेकर, सतीश माळी, किसनराव जानकर, हरिदास पाटील, निलेश एसुगडे, विश्वास पाटील, ताजुद्दीन तांबोळी, रवींद्र कदम यांच्यासह पोलीस दलातील अधिकारी उपस्थित होते. आपला जिल्हा आपली power, power Marathi news network, Shivraj Mohite, Tondoli, Kadegaon. एकच नजर, चौफेर खबर, power Marathi news.